आज आपण जाणार आहोत श्री बालाजी मंदिर संस्थान येथे. नमस्कार मित्रांनो, unknowntraveller1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बुलढाणा एक्सप्लोरिंग सिरीजमध्ये तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, घाट ओलांडल्यानंतर जी सुरू होते ती म्हणजे जो रस्ता जातो तो थेट बालाजी मंदिराकडे. आणि तुम्ही बघू शकता की आजूबाजूनं हिरवगार निसर्ग तुम्हाला बघायला मिळतो. सोबतच अलीकडे शेजारी बुलढाणा FM सुद्धा आहे, तो आता याच्यामध्ये दिसणार नाही, परंतु हा जो रस्ता जातो बालाजी मंदिराकडे आणि भव्य दिव्य छान असं श्री क्षेत्र बालाजी यांचंच प्रति बालाजी म्हणता येईल असं बुलढाण्यामध्ये बालाजी मंदिर. आता आपण दरवाजापाशी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की उत्कृष्ट असं प्रवेशद्वार इथं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपण थोडं आत गेल्यानंतर टू व्हीलरसाठी वेगळी पार्किंग आणि फोर व्हीलरसाठी वेगळी पार्किंग, अशा छान पार्किंग आहे, मोठी अशी पार्किंग आहे. त्यानंतर जर एरिया बघितला तर खूप मोठा एरिया आहे. दर्शनाची वेळ तिथे दिलेली आहे, त्याच वेळेमध्ये आपलं दर्शन होईल, अन्यथा होणार नाही. त्यानंतर आपण आत प्रवेश केला तर प्रवेश करता क्षणी भव्य असा मारुतीरायांचा हनुमंताचा पुतळा पाहायला मिळतो. तिथे तुम्ही बघू शकता की पांढरा मारुती आहे आणि मूर्ती खूप उंच आणि छान अशी आहे, हात जोडलेली. तुम्ही बघू शकता की आपण झूम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक नंबर अशी मूर्ती आहे. त्यानंतर आपण खाली दर्शन घेऊ आणि त्यानंतर थेट मंदिराकडे जाऊ. तुम्ही बघू शकता की पूर्ण जो परिसर आहे तो छान असा हिरवागार परिसर आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळा नसला तरीही हा परिसर हिरवागार असतो. आणि रातराणी तुम्ही बघू शकता की खूप सारं इथे फुलं रात्रीच्या वेळेस पडलेले आहेत. रात्रीच्या वेळेस तिथे चांगला असा सुगंध येत असेल. आता आपण थेट मंदिराकडे जाणार आहोत. आपल्याला माहिती आहे की आत प्रवेश केल्यानंतर पुन्हा आपण त्या साईडचा हा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला की दोन्ही साईडने कसं दिसते. त्यानंतर आपण आत गेल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता की गार्डन वगैरेची व्यवस्था आहे. तुम्ही गार्डनमध्ये चांगल्या पद्धतीने बसू शकता. सोबतच जवळच एक तलाव आहे छोटासा, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हळूहळू मंदिराकडे जात आहोत. मंदिरात मित्रांनो आतमध्ये आपल्याला शूटिंग करता आली नाही, तो एक खेद व्यक्त आपल्याला होत आहे, कारण आतमध्ये भव्य अशी मूर्ती बालाजींची होती. तरीही आपण जेवढं कॅप्चर होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आता आपण हळूहळू हळूहळू आतमध्ये प्रवेश करत आहोत. तुम्ही बघू शकता की इकडनंच पूर्ण हे मंदिर छानपैकी दिसते.
तसं आपल्याला कॅप्चर करता आलं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केला. इथे तुम्ही तुमच्या चपला, बूट काढण्यासाठी स्टँड मोफत आहे. त्यानंतर आपण जर समोर तुम्ही बघितलं तर तुम्हाला गार्डन वगैरे छानपैकी दिसते. आता आपण इथे आपले चपला वगैरे आतमध्ये ठेवले आहे. त्यानंतर आपण मंदिरात प्रवेश करू. बाहेरच खूप मोठा असा घंटा लटकवलेला आहे आणि तिथे आपण घंटीसुद्धा वाजवणार आहात. मंदिराचा परिसर जर बघितला तर खूप मोठा परिसर आहे आणि फार असं मोकळं मोकळं तिथं दिसतं. नाहीतर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की मंदिराची जागा कमी असते, परंतु याला नाही म्हटलं तरी एक 20, 25, 30 एकरचा पूर्ण परिसर हा लाभलेला आहे आणि पूर्ण परिसर हा मोकळा आहे. आता इकडे आपण घंटी वाजवू, मोठा घंटाच म्हणता येईल याला. त्यानंतर जर पूर्ण आपल्याला हा मंदिराचा व्ह्यू कॅप्चर करता आला तर आपण करण्याचा प्रयत्न करू. आता तुम्ही बघू शकता की किती असं वाटते की वरती काय स्वर्गच आहे की काय, आणि वेगवेगळ्या दैवतांच्या मूर्ती तिथे छान पद्धतीने साकारलेल्या आहेत. म्हणजे किती भव्य आणि दिव्य हे सगळं काही दिसते. आता आतमध्ये आपल्याला काढता येणार नाही म्हणून आता जर हा बघितला तर खूप मोठा उंच दरवाजा आहे आणि पूर्ण दरवाजा हा लाकडामध्ये आहे मित्रांनो. खूप भारी, एक नंबर. तुम्हीही या, बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा काहीतरी नवीन घेऊन.